प्रभाते करदर्शनं. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्. हा सकाळचा श्लोक. हा, त्यानंतर जेवणापूर्वी ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. आता झोपण्यापूर्वी कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करचरणकृतं वा कायजं वाचजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं वित्तं वित्तं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव. दिली जयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार. दिली जयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार. चला र उठार त्रिकाल संध्या करार. दिली जयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार. पहाट झाली उठार, हात आपुल बघार. पहाट झाली उठार, हात आपुल बघार. पाय लागता भूमातेला वंदन तिजला करार.
पाय लागता भूमातेला
वंदन तिजला करार. चला र उठार, त्रिकाल संध्या करार. दिली जयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार.
वसे लक्ष्मी पोटात, ज्ञानदेवता हातात.
वसे लक्ष्मी पोटात, ज्ञानदेवता हातात.
भक्ती मधले मर्म उमगता माधव येतो मुखीत.
भक्ती मधले मर्म उमगता माधव येतो मुखीत. चला र उठार, त्रिकाल संध्या करार. दिली जयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार.
आंघोळीला चला र, अंग आपुलं भिजवार.
आंघोळीला चला र, अंग आपुलं भिजवार.
हर हर गंगे म्हणता म्हणता मन बी आपुलं दुवार.
हर हर गंगे म्हणता म्हणता मन भी आपुलं दुवार. चला र उठार, त्रिकाल संध्या करार. दिली जयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार.
हा उद्देश काय आहे? भावाने बहिणीचं रक्षण करणं. बहीण अडचणीत असेल, संकटात असेल, तिच्या मदतीला धावून येणं. मग हे प्रेमाचं नातं आहे ते भाऊ आणि बहीण हे नातं कायमस्वरूपी असं घट्ट राहिलं पाहिजे की भाऊ आपल्याला काहीतरी देईल ह्या अपेक्षेने नाही, तर प्रेम. लहानपणी आपण एकत्र वाढलेलो असतो, भाऊ बहीण एकत्र खेळलेलो असतो, भांडलेलो असतो, ते प्रेम शेवटपर्यंत आपण लक्षात ठेवायचं.
हव्या.
तसं भावाशी कधीही, भावानेही नाही बहिणीशी कधीही हे करायचं, वाईटपणा घ्यायचा, आणि बहिणीनेही भावाशी नाही. भाऊ म्हणे मला काही नाही दिलं तरी चालेल, तुझं मला भरभरून प्रेम मला मिळू दे. हा भाव बहिणीचा असला पाहिजे आणि त्या भावनेने त्याने तिने ते ओवाळायचं असतं. हा रक्षाबंधन. त्यानंतर आपला तिसरा कोणता? सागर पूजन. सागर पूजन म्हणजे ह्या पावसाळ्याच्या दिवसात पाऊस कसा धो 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 पडत असतो आणि ह्या पावसाळ्या दिवसामध्ये समुद्राला कसं उधाण आलेलं असतं, होय ना? मग अशा वेळी मच्छीमारी लोकांच्या होड्या ज्या असतात त्या समुद्रात जात नाहीत, त्यांचा व्यवसाय कम्प्लिटली बंद असतो, आतपर्यंत होड्या जात नाहीत. मग त्या दिवसात त्या सगळा व्यवसाय त्यांचा बंद असतो. मग नंतर हा खवळले किती दिवस बंद राहणार, मग त्याला सुद्धा पोटापाण्याची काळजी असतेच ना. मग ह्या खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी त्याचं पूजन करतात, त्याला श्रीफळ अर्पण करतात. आणि मग श्रीफळ अर्पण केलं की तो समुद्र हळूहळू शांत होतो. शांत झाला का ह्यांचा व्यवसाय सुरू होतो. हा, असं हा सागर पूजन मच्छीमारी लोकांचा हा खरा आवडता सण आहे. हा, कारण त्याच्यावरच त्यांचं जीवन आहे ना. समुद्रात होड्या नेणार तेव्हा ते मासे आणणार. हा, ते आपल्याकडे आपल्याला आयते सगळं खायला मिळतं. मेहनत कष्ट घेतात ते खोलपर्यंत. हा, मग अशा ह्या श्रावणी पौर्णिमेला आपण ह्या तीन सणांचं आपण एकत्रित हे करतो, उत्सव साजरा करतो. असे ही इथपर्यंत. पुढच्या वेळेला आपण पुढचं बघूया. हा, आता मी झालं. वासुदेव सगळ्यांना एकत्र घ्यायचं. वासुदेव
देवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
गुरु
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
जय.
योगेश्वर.